हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अस्सल चवीचा झणझणीत कोळंबी मसाला. तर नॉनव्हेजमध्ये कोळंबी न आवडणारा व्यक्ती हा क्वचितच असेल, कारण कोळंबीचे एवढे असंख्य पदार्थ बनतात की प्रत्येक पदार्थ हा जिभेवरची चव रेंगाळतच ठेवतो. तर या कोळंबीला काही कोळंबी मसाला, कोळंबी कालवण, prawn curry असंही म्हणतात. तर या चॅनलमध्ये तुम्हाला पदार्थ हे नाविन्यपूर्ण, पौष्टिक आणि उत्तम चवीने बनावे याकरिता मी नेहमीच प्रयत्नशील असते आणि हेच पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर माझ्या ह्या रेसिपी तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्यासोबत शेअर कराव्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचाव्या म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. चला तर मग आज जे आपण रेसिपी बनवणार आहोत कोळंबीचं कालवण, कोळंबीचा मसाला, तर यासोबत तुम्ही एका भाकरीऐवजी 2 भाकरी नक्कीच खाल असं मी गॅरंटीने सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपल्याला कोळंबी रस्स्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी 1 वाटी कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, 1 टोमॅटो कट करून घेतलेला आहे, 1 मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, 3 ते 4 कोकमचे तुकडे घेतलेले आहेत. हे मी हिरवं वाटण म्हणजे 7 ते 8 लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि अद्रक थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. 2 चमचे गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, 2 ते 3 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि हळद आणि आपल्याला तेल लागणार आहे ते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही कोळंबी टाकून घेते. आता ही कोळंबी आपण जे मसाले दिलेले आहेत ते सगळे मसाले घालून घेऊया. इथे मी हे लाल तिखट घालते, गरम मसाला, हळद, मीठ हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून झालं की आपण 15 ते 20 मिनटं ह्याला मॅरिनेट करून ठेवूया. हे पहा, आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये कोकम घालूया. मी कोकमचा असंच घालणार आहे, कोकम पाणी केलेलं नाहीये. आता आपण हे मिक्स केलेली कोलंबी थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि कढई गरम करायला ठेवूया. गॅस सुरू करूया. इथे मी 5 ते 6 चमचे तेल घालत आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही तेल घालू शकता. कांदा घालूया. आपला कांदा परततोय तो त्याच्यामध्येच आपण आता टोमॅटो घालूया. हे छान आपण मॅरिनेट करताना त्यामध्ये मीठ घातलेलं होतं म्हणून आता मीठ घालत नाहीयेत. आपण मॅरिनेशनमध्ये त्यामध्ये पाणी घातलं नव्हतं म्हणून आपण आता थोडं पाणी जास्त घातलेलं आहे. आता झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं शिजवून घेऊया. तर हा पहा, आपला कोळंबी मसाला तयार होत आहे. तर हा मसाला एकदम अप्रतिम लागतो. आपला कोलंबी मसाला तयार होत आहे आणि हा पाहता क्षणीच आपल्याला असा खावासा वाटतो. ही दाटसर ग्रेव्ही तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत नुसतीसुद्धा खाऊ शकता. चला तर मग आपले 20 मिनटं झालेली आहेत. बघा आपली ग्रेव्ही किती दाटसर आणि छान झालेली आहे. आपली प्रॉनसुद्धा झालेली आहे. आता गॅस बंद करूया. किती छान कोलंबी मसाला दिसतोय तुम्ही पाहू शकता. हे बघून तुम्हाला खायची इच्छा तर नक्कीच होणार की नाही. चला तर मग आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
ही पहा आपली कोळंबी किती छान तयार झालेली आहे. तुम्हीही अशी करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओचा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.